Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात मद्य विक्रेत्यांच्या कार्यकारिणीची समितीची तसेच अध्यक्षांची यावेळेस एक बैठक संपन्न झालेली आहे. जिंतूर शहरातील साब या हॉटेल परिसरामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी विक्रेत्यांवर विविध असे निर्बंध घालण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये संतापाची लाट आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी ही मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी आलेल्या मान्यवर मंडळीचे काय म्हणणे ते आपल्याला जाणून घ्यायचे आहे.
आज परभणी जिल्ह्यामध्ये काल मीटिंग झालेली आहे. आज सुद्धा परत जिंतूरला इथे मीटिंग होत आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आमच्यावर दहा टक्के व्हॅट जे वाढवलेले आहे ते अन्यायकारक आहे. त्याच्या विरोधात आम्ही उद्या सकाळी उद्या सकाळी दिवसभर आम्ही पूर्ण मद्य विक्रेते बार बार असोसिएशन पूर्ण परमिट रूम बंद ठेवणार आहेत. त्यासाठी बाकळे साहेब हे आलेले आहेत आणि पुढे निवेदन ते करणार आहेत.
महाराष्ट्र राज्य सरकारने एफ एल थ्री परवानाधारक राज्यातील लोकांवर जो अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असंतोषाची लाट आहे. राज्य सरकार दरवर्षी परवाना शुल्कमध्ये दहा टक्के वाढ करते आहे. ही वाढ कुठपर्यंत आणि किती चालणार हे कोणालाच माहित नाही. दरवर्षी राजस्वाच्या नावाखाली, एक्साईजच्या नावाखाली प्रचंड मोठी वाढ होत आहे आणि यावर भरीसभर म्हणून जो व्हॅट दारू विक्रीवर पहिले पाच टक्के होता तो गेल्या वर्षी एक नोव्हेंबर पासून दहा टक्के करण्यात आलेला आहे, जेणेकरून परमिट रूम मालकांना त्यांचे व्यवसाय करणं कठीण झालेलं आहे. आज सरकारचं हे धोरण पाहता सरकार परमिट रूम वाल्यांच्या विरोधामध्ये निर्णय घेऊन वाईन शॉपला समर्थन करण्याचं काम करत आहे, स्पष्ट होत आहे. आणि या पद्धतीने जर सरकारचं धोरण असेल, कमी किमतीत वाईन शॉपवर दारू मिळेल तर मग इलिगल दारू वाढलेली आहे, याच वाईन शॉप मधून मग अनधिकृत दारू विकल्या जाते. हे सगळीकडे चालू आहे. इतर राज्यांचा जर विचार केला, आता आम्ही परवा कुंभला गेलो होतो, प्रयागमध्ये आम्ही एक ब्रँड पाहिला अँटिक्युटी, ज्याची कॉस्टिंग तिथं दोनशे पन्नास रुपये क्वार्टर नीपची आहे, तीच महाराष्ट्रात चारशे रुपये आहे. त्यामुळे काम करणं कठीण झालेलं आहे. आमचं सरकारला निवेदन आहे की सरकारने व्हॅट कमी करावा, दरवर्षी जी फीस वाढीव करतात ती कुठेतरी सेटल करून कायमचा प्रश्न काढावा आणि एक्साईज ड्युटी जे वाढवतात त्याला एक मर्यादा आणावा. एक्साईज ड्युटी आणि व्हॅटची संगत लावून दर कसे कमी करता येतात हे बघावे किंवा फर्स्ट पॉइंटला हा व्हॅट नेता येतो का हे बघावं. कारण जर कमी किमती नाही केल्या तर दुकानामध्ये धंदा करणं अत्यंत अवघड आहे. आज ग्रामीण भागामध्ये सत्तर ते ऐंशी हजार रुपये फीस आहे, शहरी भागामध्ये चार लाखाच्या पुढे फीस आहे, मुंबईमध्ये अकरा लाख रुपये फीस आहे. तर काम करणं प्रत्येकाला अवघड आहे, याचा विचार करावा. म्हणून उद्या दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस ला चांदा ते बांदा म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये हे एक दिवसाचं लाक्षणिक बंद Federation of Hotel Association of महाराष्ट्राच्या वतीने नाशिक शाखेने जे पुकारलेलं आहे त्याला समर्थन देण्यासाठी आम्ही पूर्ण परभणी जिल्हा हा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार आमचं सगळ्या ग्राहकांनाही विनंती आहे की सरकारला माहीत झालेलं आहे की किती महाग दारू करा तरी ग्राहक पितो, तर ग्राहकांनी जागरूक व्हायला पाहिजे आणि सरकारला या बाबतीमध्ये बोललं पाहिजे. नुसते कांद्याचे बटाट्याचे भाव वाढले, साखरेचे भाव वाढले तर आंदोलन करून चालणार नाही, गॅस पेट्रोलचे भाव वाढले तर आंदोलन करून चालणार नाही, तर तुम्हाला दारूचे भाव वाढल्यानंतरही आंदोलन केले पाहिजे. कारण सरकारला माहित आहे किती दारू महाग करा लोक घेतात, म्हणजे ज्याचा अर्थ काय झाला की पैसा दोन नंबरचा आहे, सरकारलाही माहित आहे. जरी तो प्रामाणिकतेने आपण एक नंबरमध्ये कमवलेला असला तरी असे गैरसमज आहेत. तर त्यामुळे सरकारने कुठंतरी या बाबतीमध्ये विचार करावा आणि परवानाधारकांना त्याच्यामधून राहत द्यावी. आज राज्यामध्ये साधारणतः वीस हजार परवाने आहेत, कुठेतरी सांगड बसली पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही आमदारकीचे मतदारसंघ, खासदारकीचे मतदारसंघ करून तिथली लोकसंख्या ठरवतात, तर मतदारसंघांनी आहे तुम्ही लायसन फीस ठेवा ना. परभणीमध्ये समजा जर चार लाख फीस आहे, परभणीपासून दोन किलोमीटरला जर ऐंशी हजार फीस आहे तर लोकांनी धंदे करायचे कसे? ही गोष्ट प्रत्येक ठिकाणी आहे. मुंबईमध्ये आज लोक कशा पद्धतीमध्ये काम करतात हे सरकारलाही माहित आहे. या खूप अडचणी आहेत, या अडचणीमधून बाहेर येण्यासाठी पूर्ण राज्यव्यापी एक दिवसाचा लाक्षणिक बंद आम्ही या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद.
प्रशासनाला कळवलं का तुम्ही याबाबत?
प्रशासनाला उद्या आमचे लोक निवेदन देत आहेत आणि उद्या आमची मीटिंग आहे मुंबईमध्ये, त्यासाठी आज आम्ही रात्री मुंबईला जात आहोत.
नाही, उद्या बंद असल्याबाबत तुम्ही प्रशासनाला कळवलं?
नाही, याच्यात कळवायची काही गरज नाही ना. सरकार आम्हाला इलिगल बंद करते ना. आज सरकारच्या नियमानुसार फक्त आठच सुट्ट्या आहेत आम्हाला, पण आम्हाला वर्षभरामध्ये पंचेचाळीस सुट्ट्या दिल्या जातात. त्याला वेगवेगळे कारण देतात. हे बंद करायची, ते प्रशासनाला बंद करायची आम्ही नोटीस द्यायची गरज नाही. आमच्या हक्कासाठी लढाई करतो, ही पहिल्यांदा होत नाहीये. याआधी आम्हाला दहा दिवस आम्ही परवाने बंद केले होते, तेव्हा मुख्यमंत्र्यांना दखल घ्यावी लागली होती. जिल्हाधिकाऱ्याला सांगून आमचे परवाने चालू करण्यासाठी बोलवावं लागलं होतं आणि त्यावेळेसही माननीय देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होते, आजही तेच मुख्यमंत्री आहेत आणि अतिशय जागृत आणि सुजन मुख्यमंत्री आहेत. आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी यामध्ये लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून सुद्धा समजा एक दिवसीय बंद ठेवून देखील सरकारने याबाबत काय तोडगा काढला नाही, पुढची नीती काय राहते?
नाही, ती आमची उद्याची राज्यव्यापी संघटना आहे, त्यामध्ये जे पूर्ण राज्यातले लोक त्या ठिकाणी येतील, त्याच्यावर चर्चा होईल. त्या चर्चेमध्ये जो निर्णय होईल तो निर्णय आम्ही मग आम्ही पूर्ण महाराष्ट्राला सांगू. काय होणार आहे ते आज काही सांगू शकत नाही, पण एक सुरुवात आहे. राज्यामध्ये जेव्हा हायवे बंद आला होता त्यावेळेसही आम्हाला असाच संघर्ष करावा लागला होता. हायवे बंद मध्ये सुद्धा आमचे दुकानं आठ महिने बंद होते. कोविडमध्ये आमचे दुकानं वर्षभर बंद होते, तिथेही सरकारने आम्हाला राहत दिली नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार सरकारने केला पाहिजे ना. याच्यासाठी आमचं आंदोलन आहे ना. हक्कासाठी लढायला कोणाला सांगायला पाहिजे असं गरजेचं थोडी आहे. आणि माय सुद्धा लेकराला दूध तोपर्यंत पाजत नाही जोपर्यंत लेकरू रडत नाही.
कारण आम्ही लेकरं सरकारचे, तर सरकारने आम्हाला सांभाळून घेतलं पाहिजे, आमची मान्य मागणी मान्य केली पाहिजे, कुठेतरी आम्हाला राहत दिली पाहिजे, एवढीच आमचं म्हणणं आहे.
ठिकाणी दारू विक्रेत्यांशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी ज्या विविध अटी शर्ती लावण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे हा दारूचा धंदा करणे खूप कठीण झालेला आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे लोकसभेला क्रायटेरिया ठरविण्यात येतो, लोकसंख्येप्रमाणे तुम्ही परवाने देतात, त्यानुसार या ठिकाणी व्यक्तीवर दारूचे परवाने देण्यात यावे. तसेच या ठिकाणी जे की पहिले जे दहा टक्के कर आकारला जात होता तो आता पंधरा टक्के आकारला जात आहे, तो की जाचक आहे. यासोबतच अशा विविध अशा समस्या अनेक दिवसापासून शासन प्रशासनाच्या दरबारात आम्ही सांगत आहोत, परंतु शासन प्रशासन याबाबत कोणतीही दखल घेत नसल्यामुळे येणाऱ्या उद्याच्या वीस मार्च रोजी एक दिवशी या ठिकाणी संपूर्ण परभणी जिल्ह्यातील दारू बंदची हक्क या संघटनेच्या वतीने हाक देण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी एक दिवशी आंदोलन करून देखील प्रशासनाने याबाबत तोडगा काढला नाही तर त्यांची जी मुंबई येथील संघटना आहे ते यापुढील तोडगा काढणार आहे आणि यानंतर देखील तीव्र लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा देणार असल्याचे संकेत मिळत आहे. दरम्यान आता शासन प्रशासन यांच्या या मागणीकडे कितपत लक्ष देतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.